नमस्कार. आज कार्तिक शुक्ल सप्तमी शके एकोणीसशे सदोतीस. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. सूरज परमार यांच्या मुलास न्यायालयीन वादापासून दूर राहण्याची धमकी. मुल्लाबाग आणि आझादनगर या दोन्ही बस आगाराचं काम डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे महापौरांचे आदेश. आणि छठ पूजा सर्वत्र भक्तिभावानं साजरी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी बहुमजली वाहनतळ उभारण्यात येणार आहे. महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी हा निर्णय घेतला आहे. ज्युपिटर रुग्णालयाजवळ असलेल्या एक लक्ष वीस हजार चौरस फूट सुविधा भूखंडावर खासगी सहभागातून यांत्रिक पद्धतीनं बहुमजली वाहनतळ उभारण्यात येणार आहे. या भूखंडाची पाहणी आयुक्तांनी केली. ज्युपिटर हॉस्पिटल जवळ जवळपास एक लक्ष वीस हजार चौरस फूट जागा सुविधा भूखंडांतर्गत ठाणे महापालिकेला प्राप्त झाली आहे. या जागेवर खासगी सहभागातून यांत्रिक पद्धतीचा बहुमजली वाहनतळ उभं करण्याबाबतची कार्यवाही तातडीनं सुरू करण्याबाबतच्या सूचना महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. या परिसरात दोन मॉल्स, ज्युपिटर रुग्णालय असल्यानं या परिसरातील दोन्ही सेवा रस्ते महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची पार्किंग होते. या पार्किंगमुळे या सर्व रस्त्यांवर वाहतुकीची कोंडी निर्माण होते. ही कोंडी दूर करण्यासाठी बहुमजली पार्किंगचा पर्याय महत्त्वाचा ठरणार आहे. अशा पद्धतीचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प पहिल्यांदाच ठाण्यामध्ये उभारला जाणार आहे. मुल्लाबाग आणि आझादनगर इथं नव्यानं उभारण्यात येणाऱ्या दोन्ही बस आगाराचं काम हे डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याबाबतचे आदेश महापौरांनी प्रशासनाला दिले आहेत.
ठाणे परिवहन सेवेच्या ताफ्यात लवकरच नव्या बसेस दाखल होणार असून या बसेस उभ्या करण्यासाठी मुल्लाबाग आणि आझादनगर इथे नव्यानं उभारण्यात येणाऱ्या बस आगाराच्या कामांची पाहणी आज महापौर संजय मोरे यांनी केली. या पाहणीनंतर महापौरांनी हे आदेश प्रशासनाला दिले. ठाणे परिवहनच्या ताब्यात एकशे नव्वद बसेस आणि शंभर इलेक्ट्रिक बसेस अशा एकूण दोनशे नव्वद बसेस लवकरच दाखल होणार आहेत. या बसेस उभ्या करण्यासाठी पर्यायी व्यवस्था असावी यासाठी दोन्ही डेपोची पाहणी आज करण्यात आली. डिसेंबर अखेरपर्यंत हे दोन्ही डेपो सर्व सुविधांनी अद्ययावत करण्याचे आदेश महापौर संजय मोरे यांनी या पाहणी दरम्यान प्रशासनाला दिले. मुल्लाबाग येथील बस आगारात एकोणतीस बसेस उभ्या राहण्याची क्षमता असून आझादनगर येथील बस आगारात सद्यस्थितीत एकशे त्रेपन्न बसेस उभ्या राहण्याची क्षमता आहे. तसंच उर्वरित बस आगारातील जागा ताब्यात घेण्याचे प्रयत्न सुरू असून ही जागा ताब्यात आल्यास या ठिकाणी तीनशे पन्नास बसेस उभ्या राहू शकतात. यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू असल्याचंही महापौर यांनी यावेळी नमूद केलं. मुल्लाबाग आणि आझादनगर येथील बस आगारात पाण्याचे नैसर्गिक स्रोत आहेत. सध्याची पाणी कपातीची समस्या लक्षात घेता या विहिरींचा वापरही महापालिकेच्या माध्यमातून करण्यात येईल असं महापौर संजय मोरे यांनी सांगितलं. पैशाचा पाऊस पाडण्याचं बिंग फुटण्याच्या भीतीनं दोघा भक्तांना कब्रस्तानात बोलावून त्यांची हत्या करणाऱ्या मांत्रिकासह त्याच्या हस्तकाला भिवंडी गुन्हे शाखेनं जेरबंद केलं आहे. एका पत्रकार परिषदेत गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त पराग मणेरे यांनी ही माहिती दिली. दीड महिन्यांपूर्वी घडलेल्या या अघोरी हत्याकांडानं ठाणे जिल्ह्यात खळबळ उडाली होती. मात्र गुन्हे शाखेनं या घटनेचा तपास करून अब्दुल अजीज छोटू शेख उर्फ अजीज बाबा या मांत्रिकासह त्याच्या एका हस्तकास हाजीबंदर शिवडी इथून अटक केल्याचं गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त पराग मणेरे यांनी सांगितलं. शिवडी इथे राहणारे अनवर उर्फ मिंद्रुल इलाही शेख आणि भिवंडी इथे राहणारे लक्ष्मण बर्मन या दोघांना त्यांच्याच ओळखीच्या अजीज बाबा या मांत्रिकानं पैशाचा पाऊस पाडून रातोरात श्रीमंत करण्याची बतावणी केली होती. तसंच यासाठी अनवर आणि लक्ष्मण या दोघांकडून एक्केचाळीस हजार रुपये उकळले होते. बराच कालावधी उलटूनही पैशाचा पाऊस पडत नसल्यानं दोघांनीही मांत्रिकाकडे पैसे परत करण्याचा तगादा लावला होता. तेव्हा त्यांच्याकडून पिच्छा सोडवण्यासाठी मांत्रिकानं चार ऑक्टोबरच्या मध्यरात्री अनवर आणि लक्ष्मणला भिवंडीच्या कब्रस्तानात पूजा अर्चा करण्याच्या बहाण्यानं बोलून डोळे बंद करावयास लावले आणि अनवरच्या डोक्यावर हातोड्यानं वार करून ठार मारलं. अचानक झालेल्या हल्ल्यानं लक्ष्मण जीव मुठीत धरून पळत सुटल्यानं मांत्रिक आणि त्याच्या सहकाऱ्यानं पाठलाग करून त्याला ठार मारलं. दुसऱ्या दिवशी दोघांचे मृतदेह कब्रस्तानात आढळल्यानं खळबळ उडाली होती. या घटनेचा तपास भिवंडी गुन्हे शाखेकडे सोपवल्यानंतर पथकानं अजीज बाबा या मांत्रिकासह त्याच्या एका हस्तकास जेरबंद केलं.
इमारतीतील सदनिकांना वेगवेगळी कर आकारणी करून देण्यासाठी पाच हजारांची लाच स्वीकारणाऱ्या ठाणे पालिकेच्या मुंब्रा प्रभाग समितीच्या वरिष्ठ लिपिकासह शिपायाला ठाणे लाचलुचपत विरोधी पथकानं काल प्रभाग कार्यालयातच रंगेहात अटक केली. या दुकलीनं कर आकारणीसाठी तब्बल ऐंशी हजारांची मागणी केली होती. त्यातील पन्नास हजार आधीच उकळले होते. संतोष आदमाने असं वरिष्ठ लिपिकाचं तर अमोल वाघमारे असं शिपायाचं नाव असून दोघंही लाचखोर ठाणे पालिकेच्या मुंब्रा प्रभाग समितीच्या कर विभागात कार्यरत होते. मुंब्रा येथील एका इमारतीतील सदनिकांना वेगवेगळ्या मालमत्ता कर आकारणीसाठी रहिवाशांना अर्ज केला होता. मात्र आदमाने आणि वाघमारे या दुकलीनं सदनिकाधारकांकडे ऐंशी हजारांची मागणी केली. तसंच यातील पन्नास हजारांचा पहिला हप्ता स्वीकारल्यानंतर उर्वरित तीस हजारांच्या रकमेसाठी तगादा लावला होता. तेव्हा तडजोडी अंती वीस हजार देण्याचं ठरलं होतं. मात्र तक्रारदारानं याबाबतची तक्रार ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. लाचलुचपत विभागानं काल प्रभाग कार्यालयात सापळा रचून या दुकलीला पाच हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल. विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, Kanjeevaram, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
पोखरण क्रमांक एक या रस्त्याचं चार टप्प्यात रुंदीकरण करण्याचा महत्त्वाचा निर्णय महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी घेतला आहे. पोखरण क्रमांक एक या रस्त्याची तब्बल तीन तास चालत पाहणी करून या रस्त्याचं रुंदीकरण करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. या निर्णयामुळे या रस्त्यावरील वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे.
कॅडबरी नाक्यापासून पोखरण क्रमांक एक रस्त्याची पाहणी त्यांनी केली. या पाहणीमध्ये त्यांनी या रस्त्याचं चार टप्प्यांमध्ये रुंदीकरण करण्याचा निर्णय घेतला. पहिल्या टप्प्यात कॅडबरी जंक्शन ते श्रीमती सुलोचना देवी सिंघानिया स्कूल, दुसऱ्या टप्प्यात सिंघानिया स्कूल ते समतानगर, तिसऱ्या टप्प्यात समतानगर ते वर्तकनगर नाका आणि चौथ्या टप्प्यात वर्तकनगर नाका ते शास्त्रीनगर अशा चार टप्प्यात पोखरण क्रमांक एक चं रस्ता रुंदीकरण करण्यात येणार आहे. या रस्ता रुंदीकरणात ज्या ठिकाणी विकासक असतील त्या ठिकाणी बांधकाम विकास हस्तांतरण हक्क देऊन रस्ता रुंदीकरण करण्यात येणार आहे. तर ज्या ठिकाणी विकासक नसेल त्या ठिकाणचं काम महापालिका निधीतून करण्यात येणार आहे, असं महापालिका आयुक्तांनी स्पष्ट केलं. दरम्यान पोखरण क्रमांक एक वर मुंबई महानगरपालिकेच्या पाईपलाईनवरील पुलांचं रुंदीकरण करण्याबाबतही महापालिका आयुक्तांनी स्पष्ट निर्देश दिले आहेत. याबाबतच्या आवश्यक त्या सर्व परवानग्या तातडीनं मिळवून पुलाच्या रुंदीकरणाची निविदा काढण्याबाबत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या निर्णयामुळे पोखरण रस्त्यावरील वाहतूक नियमित आणि सुरळीत होणार आहे. बांधकाम व्यावसायिक सूरज परमार यांच्या अभिषेक या मुलास न्यायालयीन वादापासून दूर रहा अशी धमकी देणारा दूरध्वनी आला आहे. सोमवारी संध्याकाळी अभिषेक घरी असताना हा दूरध्वनी आला. दूरध्वनी करणाऱ्यानं अभिषेकला हिंदीतून केस से दूर रहो असं धमकावलं. काल अभिषेकनं नौपाडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार नोंदवली आहे. उत्तर प्रदेश आणि विशेषतः बिहारमध्ये मोठ्या धूमधडाक्यात साजरा होणारा छठ पूजेचा उत्सव ठाण्यातील बिहारी बांधवांनी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावपूर्ण वातावरणात साजरा केला. छठ पूजा हा सूर्याच्या पूजेचा एक प्रकार समजला जातो. जी व्यक्ती एकाग्र चित्त होऊन हे व्रत करते तिला दुःख, दारिद्र्य आणि विविध आजारांपासून मुक्ती मिळते अशी यामागची भावना आहे. छठ हा शब्द सूर्यषष्ठी या शब्दाचा अपभ्रंश आहे. वर्षातून दोन वेळा कार्तिक आणि चैत्र महिन्यात ही षष्ठी येते, परंतु कार्तिक महिन्यात येणाऱ्या षष्ठीला या पूजेसाठी अनन्यसाधारण महत्त्व आहे. कार्तिक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीपासून या पूजेच्या अनुष्ठानांना प्रारंभ होतो. दिवाळीचा सण समाप्त झाल्यानंतर सहाव्या दिवशी छठ पर्व म्हणून हा उत्सव साजरा होतो. हा जरी सण असला तरी सणाचा अवडंबर यामध्ये नाही. या दिवशी देवाची प्रार्थना केली जाते. ही पूजा करणाऱ्या भाविकांना एक दिवस आणि रात्र निर्जल उपवास करावा लागतो. दिवसाच्या चौथ्या प्रहरात म्हणजे सूर्यास्तादरम्यान तलावात किंवा वाहत्या पाण्यात उभं राहून सूर्यदेवाला अर्घ्य प्रदान केलं जातं. तर सूर्योदय होण्याआधी पहाटे लवकर उठून पुन्हा याच प्रकारे अर्घ्य प्रदान केलं जातं. त्यानंतर पूजेचा प्रसाद खाऊन या उपवासाची समाप्ती करण्यात येते. विशेष म्हणजे या पूजेसाठी कोणत्याही ब्राह्मण अथवा पुरोहिताची गरज भासत नाही. सूर्य षष्ठी व्रत कथेमध्ये पुराणातील सत्तावीस श्लोकांचा समावेश आहे. नारद आणि सूर्यनारायणाच्या प्रश्नोत्तरांच्या रूपानं व्रताची महती कथित करण्यात आली आहे. ठाण्यातील उपवन, रायलादेवी तसंच मासुंदा तलाव परिसरात पूजेसाठी गर्दी झाली होती.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल. विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, कांजीवरम, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.